मेट्रो सिटीच्या पार्श्वभूमीवर तीर्थक्षेत्राच्या माहूर शहरात येणाऱ्या लाखो भाविकांच्या माध्यमातून देवभूमी माहूरचे पर्यटन व माहूरगडावर भाविकांचा अवगमनाचे प्रमाण वाढले म्हणून नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी नगरपंचायतमार्फत गडावर जाणाऱ्या टी पॉईंट स्थित रस्त्यावर 'I love you माहूर'चा selfie point उभारला आहे. हा सेल्फी पॉईंट काल दिनांक 2 जून रोजी बनविण्यात आलेला आहे. माहूर शहराचे सौंदर्य वाढविण्यासाठी बनवलेले हे सेल्फी पॉईंट, ज्यामध्ये 'I love you Mahur' खूप सुंदर आणि आकर्षक पद्धतीने लिहिलेले आहे. लवच्या जागी लाल रंगात फिल्म हार्टचे शेपमध्ये लाल रंगाने बनलेले आहे आणि इंग्रजी कॅपिटल अक्षरात पांढऱ्या अक्षरात माहूर लिहिलेले आहे, त्यामुळे अधिकच आकर्षक दिसत आहे. मोठ्या शहरांमध्ये असे सेल्फी पॉईंट्स लावले जात आहे. विशेषतः ऐतिहासिक शहरात असे सेल्फी पॉईंट तयार करण्याला सध्या नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकांकडून प्राधान्य देण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर नवनवीन कल्पनेतून शहराच्या विकासासाठी झटणारे माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी सेल्फी पॉईंटमुळे माहूरच्या पर्यटनाला चालना मिळावी म्हणून स्मार्ट व्हिलेज प्रकल्पाप्रमाणे माहूर शहरात सेल्फी पॉईंट बसवले आहेत. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.